नमस्कार बे पोट्यो, आम्ही काही पुण्य केलं असन म्हणून ते पुण्य कामात आलं, नाही तर आज आमचा पेपरले फोटो असता. आमच्या गाडीचं डायरेक्ट एअर ब्रेक आहे, तर एअर ब्रेकमध्ये मोठा प्रॉब्लेम होता. काल रात्री म्हणजे काल दुपारी दोन वाजतापासून आज दु आज आता पाच वाजले, ठीक आहे. तर अख्खा एक दिवस चोवीस तास आणि वरून तर तीन तास असे सत्तावीस तास गेले आमचे, तेव्हा कुठं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. पण हे योगेश हनुमाने म्हणून कारागीर आहे आणि यायचं दुकान कुठं आहे? येवलेवाडीत दुकान आहे. रात्री एक वाजेपर्यंत हा माणूस त्या गाडीच्या खालतं एअर सस्पेन्शनचं एअर ब्रेकचं काम करत होते. म्हणजे एखादा मेकॅनिकल, एक तर आमच्या इकडं तर मेकॅनिकल बोलवायला गेलं तर भाऊ येतच नाही, एवढे माजून टर आहे. पण तो माणूस आलाय आणि आल्याच्या नंतर आमच्या सोबत रात्री एक वाजेपर्यंत काम केलं. शेवटी झालं नाही, कारण त्याच्यातला एक पार्ट पुन्हा गेला होता, तो दुकानं बंद झाले होते. पुन्हा सकाळी तो माणूस आता पाच वाजेपर्यंत आमच्या सोबत होता, सगळं काम करून दिलं आणि करून दिलं, जेवला पण नाही, म्हणजे उपाशीच आहे. त्याला म्हणलं आता भजे खा, तर म्हणजे आता जेवाचा टाइम गेला, जेवत नाही. येवलेवाडी त्याचं दुकान आहे, परभणीचे आहे ते, ठीक आहे. आणि असे माणसं खरंच भेटत नाही. हे आम्हाला पांडुरंगाच्या रूपात भेटले आणि देवानं आम्हाला का सद्बुद्धी दिली. हा बापदेव घाट आहे, इकडं सासवड आहे, इकडं पुणा आहे समोर, आणि भयंकर घाट आहे समोर. त्या घाटात जर आमचे ब्रेक फेल झाले असते तर आमची गाडी अख्खी खाईत गेली असती. पण जे होते ते चांगल्यासाठी होते, ठीक आहे. आम्हाला इथं जसं ड्रायव्हरनं सांगितलं का एअर सस्पेन्शन काम नाही, एअर ब्रेक काम नाही करून राहिले, एअर लीक होऊन राहिली, तर आम्ही लगेच या घाटात थांबलो. ते बरं झालं का खाली थांबलो असतो तरी पोट्टे बोर झाले असते. कालपासून आम्ही इथंच आहे, जेवण खावण. अण्णा भेटले आम्हाला, सरपंच ऑस्करवाडी आणि राष्ट्रपती प्राप्त पुरस्कार प्राप्त आहे. आणि या सगळ्या लोकांनी एवढी मदत केली. कालपासून अण्णा सोबत आहे कंटिन्यू, ठीक आहे, पुरंदर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात. आता इकडं समोर हवेली तालुका लागला आणि इथं पुरंदर, आम्ही बॉर्डरवर उभा आहे. तर ह्या ठीक आहे, बोपदेव घाटाच्या, बोपदेव मंदिराच्या बिलकुल समोर आम्ही थांबलो होतो. चोवीस तासाच्या वर वेळ निघून गेला आणि पूर्ण काम करून दिलं त्याच्याबद्दल, ठीक आहे. आम्ही हे पांडुरंगासारखे लोक भेटले आम्हाला. आणि हा आणि यायचा एक हात निकामी आहे, अपघात झाला, ठीक आहे, फ्रॅक्चर आहे, आणि एकाच हातानं ते नटबोल्ट कसतात, तरी त्यांनी काम केलं आणि शेवटपर्यंत आमच्या सोबत होते आतापर्यंत. म्हणजे काल रात्री एक वाजला आणि आता पाच वाजले, उपाशी तापाशी बिचारा ह्या काम करत आहे. खरंच असे माणसं जे आहे ते पांडुरंगाच्या रूपात धावून येतात. आमचं म्हणजे जे होते ते चांगल्यासाठी होते. एक दीड दिवस आमचा गेला, आमचा टूर डिस्टर्ब झाला, पण तरी मात्र ठीक आहे, या माणसांनी एवढा वेळ काढून आम्हाला दिला. आमच्या इकडले मेकॅनिकल येत नाही भाऊ असे धावत, ठीक आहे, ते एका एका ह्याच्यात आले आणि सगळं काम करून दिलं. आणि अण्णासारखे लोक, त्यांच्या गा- गावातील लोक, हे दादा कालपासून त्याच्या हॉटेलात आम्ही थांबून आहे, चहा पेत जाओ <laughs> बसून राहत जाओ. तुमचं नाव ना?
विठ्ठल काळभोर. तर हे सगळे लोक इथल्या ऑस्करवाडीतल्या लोकांनी जे मदत केली, काल रात्री एक वाजता मुली आम्ही इथून हॉटेलला हलवल्या, गाडीत कसं झोपायचं प्रश्न होता, तर हे सगळे आम्ही त्याच्यावर संकटावर मात करून आता आमची गाडी ठीक आहे दुरुस्त झाली. हा ठीक आहे. हा सहकारी राहिला होता तुझे ना, हा बारका भाऊ आहे का? लाईना आहे का ह्या लाईना?
नाही नाही, ओम बारका भाऊ आहे.
हो बारका भाऊ, लहान भाऊ. का नाव आहे?
ओमकार होनमाने.
ओमकार हनुमाने.
होनमाने.
ठीक आहे, होनमाने. तर हे परभणीचे आहे आणि यांचं दुकान आहे. ठीक आहे, कधी काही जर तुम्हाला वाटलं तर यांच्या दुकानाला भेट द्या, काही प्रॉब्लेम आला तर. आणि खूप साधे माणसं आहे. ठीक आहे, फार काही पैसेही घेतले नाही त्यानं, जे त्यानं मेहनत केली त्याचीच घेतले आणि इमानदारीनं काम करून दिलं आमचं, त्याच्याबद्दल त्याचे खूप खूप धन्यवाद, आभार. ठीक आहे, ऑस्करवाडीच्या गावातील नागरिकांचे आभार, अण्णाचे आभार. ठीक आहे, आणि ज्या लोकांनी आम्हाला ठीक आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या काळात मदत केली त्यांचे आभार. आणि आम्ही आता निघतो पुढच्या प्रवासाला. अण्णा निघतो आम्ही. ठीक आहे, भेटू. तुम्ही तिकडे या वर्धेला. ठीक आहे, आम्हाला थोडीशी तुमची सेवा करण्याची संधी द्या. ठीक आहे, तुम्ही या तिकडं. ठीक आहे, या मग. ठीक आहे, चला धन्यवाद.